नमस्कार मंडळी, रगडा पेटीस म्हटले की तोंडाला पाणी सुटते. हे चटपटीत स्ट्रीट फूडमध्ये खूप सारे प्रकार असले तरी सर्वांचा आवडता रगडा पेटीस सर्व वयोगटातील लोक याचा स्वाद घेतात. मुंबईच्या गज गजबजलेल्या रस्त्यावर विक्री करणारे किंवा चाटवाले त्यांचा गाड्यातून ताजे आणि गरमागरम सर्व करताना दिसतात. रगडा पेटीसला लोकप्रिय स्ट्रीट फूड म्हणून ओळखले जाते. असा हा रगडा पेटीस चाट आपण घरच्या घरी कसा बनवायचा याची रेसिपी व साहित्य आणि कृती जाणून घेऊया. यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा, रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार. चला सुरुवात करूया. रगडा पेटीस चाट चिंच खजूर गोड चटणी. साहित्य: पन्नास ग्रॅम चिंच, शंभर ग्रॅम खजूर, गूळ दोन टेबलस्पून, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, चिमटीभर काळी मिरी पावडर. कृती: चिंच व खजूर वेगवेगळ्या भांड्यात थोडे गरम पाणी घालून भिजत ठेवा. दहा मिनिटानंतर चिंच व खजूर पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात गूळ व थोडे पाणी घालून पेस्ट करून घ्यावी. नंतर एका भांड्यात खजूर चिंचेची पेस्ट घालून व अर्धा ग्लास पाणी घालून अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आणि चिमटीभर काळी मिरी पावडर व चवीप्रमाणे मीठ घालून साधारण सरभरीत म्हणजे जास्त घट्ट नाही व जास्त पातळही नाही, दोन ते तीन मिनिटे उकळी येऊन शिजवून घ्यावी. नंतर गॅस बंद करून टाकावा. आपली चिंच खजूर चटणी आता तयार आहे. हिरवी चटणी बनविण्यासाठी साहित्य व कृती: मुठभर कोथिंबीर, पंधरा ते वीस पुदिन्याची पाने, अर्धा इंच आल्याचा तुकडा, तीन ते चार हिरवी मिरची, एक टेबलस्पून भाजलेली चण्याची डाळ, अर्धा टीस्पून जिरे पावडर, आमचूर पावडर, अर्धा टीस्पून चवीप्रमाणे मीठ व थोडे पाणी, तीन ते चार लसूण पाकळ्या. हे सर्व साहित्य ग्राइंडिंग जारमध्ये घालून बारीक चटणी बनवा. रगडा बनविण्यासाठी साहित्य: दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो सफेद वाटाणा आठ तास भिजवून ठेवलेला, हळद एक टीस्पून, अर्धा टीस्पून जिरे पावडर, धने पावडर एक टीस्पून, हिरवी बडीशेप पावडर एक टीस्पून, अर्धा इंच आले किसून, चवीप्रमाणे मीठ, आवश्यकतेनुसार पाणी. रगडा बनविण्यासाठी कृती: आठ तास भिजवून ठेवलेल्या वाटाण्याचे पाणी पूर्णपणे काढून दोन पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये घाला व आवश्यकतेनुसार पाणी घालून त्याच्यात हळद, जिरे पावडर, धने पावडर, बडीशेप पावडर, किसून घेतलेले आले व चवीप्रमाणे मीठ घालून कुकरला झाकण लावून तीन ते चार शिट्टी करून घ्यावी. नंतर कुकर थंड झाल्यावर झाकण काढून वाटाणा शिजला की नाही दोन बोटांमध्ये दाबून चेक करा. नंतर वाटाणा पूर्ण शिजवून झाल्यावर चांगला मॅश करून घ्या व त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. रगडा तयार आहे. आलू पेटीस बनविण्यासाठी साहित्य: अर्धा किलो बटाटे उकडून ठेवलेले, दोन हिरवी मिरची बारीक चिरून, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून, अर्धा इंच आले बारीक किसून, एक टीस्पून जिरे, चवीप्रमाणे मीठ, दोन पळी तेल शॅलो फ्रायसाठी. आलू टिक्की बनविण्यासाठी कृती: उकडलेले बटाटे पूर्ण थंड झाल्यावरच साली काढून पूर्णपणे बटाटे चांगले मॅश करून घ्यावेत. आता त्याच्यात जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक किसलेले आले, बारीक चिरलेली कोथिंबीर व चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करा. नंतर त्याच्यात एक टेबलस्पून कॉर्नस्टार्च घालून पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्या व नंतर थोडे हाताला तेल लावून सर्व आलू टिक्कीचे गोल व चपटे आकार करून प्लेटमध्ये तयार करून ठेवा. आता पॅन गॅसवर ठेवून चांगला गरम होऊन द्या. दोन पळी तेल घालून गरम झाल्यावर गॅस मध्यम आचेवर ठेवून बनविलेली टिक्की चार ते पाच ठेवून टिक्की मध्यम आचेवर दोन्ही बाजूंनी कुरकुरीत आणि सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. आता रगडा पेटीसची प्लेट तयार कशी करावी? एक प्लेट घ्या. आता त्याच्यात एक पळी गरम रगडा घाला. नंतर त्याच्यावर दोन टिक्की ठेवून त्याच्यावर चिमटीभर चाट मसाला घालून खजूर चिंचेची गोड चटणी घालावी. नंतर हिरवी चटणी घालावी व बारीक चिरलेला कांदा व बारीक नायलॉन शेव आणि डाळिंबाचे चार ते पाच दाणे घालून सर्व करावी. हा झाला आपला रगडा पेटीस चाट तयार. अशा प्रकारे तुम्ही घरीच रगडा पेटीस करून खाऊन बघा. कशी झाली मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.